आपल्यासोबत आणखी एक प्रशिक्षक आहे, त्यांच्यावर थोडंसं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव सिद्धी विनोद आचार्य आहे. आम्ही श्री स्वामी समर्थ मंदिर, श्री स्वामी समर्थ केंद्र इथे आपलं बालसंस्कार राबवत असतो आणि हे जवळजवळ 8 ते 10 वर्ष सुरू आहे. आपली सुरुवात 8 ते 10 मुलांपासून होती. आज 150 ते 200 मुलं आपल्या दर रविवारी 10 ते 11मध्ये बालसंस्कार उपस्थित असतात आणि आपण त्यांच्यावर जे काही संस्कार केले ते आपल्याला दिसत तर आलेलेच आहे. आणि जसं आपले गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालून आपल्याला हे सगळं बालसंस्काराच्या मार्फत आपण मुलांना कसे संस्कार दिले जातात ते शिकवले जातात. आणि आपण प्रत्येक वेळेला वेळोवेळी आपण त्यांच्या जडणघडण केलेली असते. मंत्र उच्चार किंवा स्तोत्र हे आपण त्यांना शिकवतच असतो आणि आपली मुलं ही खूप छान पद्धतीने ते म्हणत असतात. जसं की आपण प्रत्येक वेळेला अध्यात्म अध्यात्म म्हणतो, पण अध्यात्म ह्याच्या मागचं खूप मोठं विज्ञान आहे, त्यामागचं सायन्स आहे, हे आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलं की फक्त मंत्रस्तोत्र हे का म्हटले जातं नाही, त्याच्यामागचं सायन्स काय, त्याने आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आणि आपल्या बुद्धीवर त्याचा काय चांगल्या रीतीने परिणाम होतो हे दिसून येत असतं. आणि आपल्या इथे संस्कार केल्याच्या नंतर लहान मुलांमध्ये जे संस्कारक्षम झालेले असतात, नीतिवान मुलं झाले असतात, चारित्र्यवान मुलं ही घडत असतात. लहान मुलं जसं काळाचीच नाही तर वेळेचीच गरज आहे आजकाल संस्कारांची, असं नेहमी गुरुमाऊली म्हणत असतात. आणि आपल्याकडे गुरुमाऊलींनी इतकं छान असा बालसंस्कार दिलेला आहे की आम्ही तो विनामूल्य हे सगळं दर रविवारी राबवत असतो.
साधारण किती मुलं आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे 150 मुले आहेत.
आणि वयोमर्यादा काय मुलांची?
वयोमर्यादा आपल्याकडे 3 वर्षापासून ते 15 वर्षाच्या मुलांपर्यंत आहे. पण आपल्याकडे वयोमर्यादा ठेवलेली नाही आहे की आपल्या इथे लहान मुलांपासून म्हणजे नर्सरीच्या मुलांपासून ते कॉलेजच्या जाणाऱ्या मुलांपर्यंत आपण सगळ्यांना विनामूल्य हे शिकवत असतो आणि त्यांना आपण बोलवत असतो. आणि आपल्या इथे बरेच जण जडणघडण त्यांच्यावर झालेली आहे आणि हे दिसून आलेलं आहे.